नमस्कार मित्रांनो, झाले का जेवण गिवण? लाईक करा सर्वांनी. काय चाललं काय नाही, शेतीतले कामं काय चालले काय नाही सांगा. बोला मित्रांनो, या लाईव्हला पटापटा, शेतकऱ्याच्या लाईव्हला. काय चाललं काय नाही, झाले का जेवण? काय मेनू होता काय नाही, पाऊस गिऊस पडला का तिकडे? बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला. लाईक करा सर्वांनी. जेवण वगैरे झालं सगळ्यांचं? काय मेनू होता काय नाही कमेंटमध्ये सांगा मला. बोला, काय चाललं काय नाही सांगा. पाऊस गिऊस तिकडे?
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला, काय चाललं काय नाही. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचे? बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, काय चाललं सांगा. बोला. शेतकरी मित्राला बोला दोन शब्द. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला, झालं का जेवण भाऊ? लाईक करा. झिरो झिरो तकली.